एक आठ नऊ वर्षाची लहान मुलगी होती. ती आई वडिलांची लाडकी होती. ती नेहमी उदास खिन्न राहत असे. एक दिवस शाळेतून आल्यावर तिने घरात डोकावले तर तिचा लहान भाऊ पाळण्यात रडत होता व आई चुलीपाशी स्वयंपाक करत होती. तिला वाटले की मी घरात गेल्यावर मला काम करावे लागेल, लहान भावाला सांभाळावे लागेल, म्हणून ती घरी न जाता जवळच्याच आमराईत गेली व एका झाडाला टेकून बसली. तेवढ्यात तिथे एक बुलबुल पक्षी आला. त्याने ताराकडे पाहिले व त्याला म्हणाला,
तू इथे काय करत आहे? तू उदास का आहे?
काय सांगू, मी एक कमनशी मुलगी आहे. माझे वडील गरीब आहेत. मी कधी सुखी राहू शकणार नाही. मला रोज घरचे सगळे काम करावे लागते. माझ्या पुस्तकात एका राणीचे चित्र आहे. तिचे कपडे दागिने किती सुंदर आहेत. खरंच तिला काहीच काम करावे लागत नसेल. तिचा सगळा वेळ किती मजेत जात असेल.
तू येतेस का माझ्या बरोबर?
हो, येते मी तुझ्या बरोबर.
मी तुला राजवाड्यात नेतो. त्याच्या आधी मला लिंबोण्या आणून दे.
ताराला आश्चर्य वाटले. तिने त्याला लिंबोण्या आणून खायला दिल्या. त्याच्या पुढे धरल्या. त्याने एक एक लिंबोणी चोचीने खायला सुरुवात केली आणि काय चमत्कार, बुलबुल पक्षी मोठा मोठा होत गरुडा एवढा झाला. बुलबुल ताराला म्हणाला,
तू बस माझ्या पाठीवर, मी तुला राजवाड्यात नेतो.
ता तारा मऊ मऊ पिसांवर बसली. ताराला आधी थोडी भीती वाटली, पण नंतर मोठे मोठे डोंगर, नद्या पाहून तिला मज्जा वाटली. रस्त्यावरची शेतातली माणसे ठिपक्यांसारखी वाटत होती. हे सगळे बघत बघत ताराला झोप लागली. बुलबुल एका गावापाशी येऊन थांबला. तो ताराला म्हणाला,
तारा, आता उतर खाली. माझ्या पंखाखाली उजव्या बाजूस हात घाल, तेथे तुला एक भस्मासारखा पदार्थ सापडेल. तो थोडा तुझ्या तो थोडा तुझ्या कपाळाला लाव आणि थोडा माझ्या कपाळाला लाव, म्हणजे आपण कोणाला दिसणार नाही.
बुलबुलच्या पंखाखाली हात घालून ताराने भस्मासारखा एक पदार्थ काढून दोघांच्या कपाळाला लावला. ते दोघे निघाले. ते एका मोठ्या राजवाड्यात पोहोचले. एका मऊ गादीवर एक राजकन्या बसली होती. दासी तिला दागिन्याच्या पेटीमधील दागिने घालण्यासाठी आग्रह करत होती.
बाईसाहेब, हे पहा तुमच्या पिताजींनी दिलेला सुंदरसा कंठा.
हा आहे बाई सुंदर.
तितक्यात दुसरी दासी आली. तिच्या हातात सुंदर साडी होती.
आई साहेबा, बाई बाईसाहेबा बाईसाहेबा आई साहेबांनी ही साडी दिली आहे आणि आशीर्वादही दिला आहे.
खरंच खूप सुंदर आहे ही साडी, पण या मोतिया रंगापेक्षा मला निळी साडीच जास्त आवडली असती. ठेवून द्या त्या कपाटात ही साडी. छे छे, राजकन्या बनणे म्हणजे किती फारच वाईट. मी जर गरीब मुलगी असते तर इतर मुलींबरोबर शाळेत गेली असते. शनिवारी बाजारात जाऊन भाजी धान्य आणले असते, स्वयंपाक केला असता. मला हे मोती ही साडी काही नको. मला काहीतरी काम करायला हवे आहे.
तारा, ही राजकन्या तर काही सुखी दिसत नाही. तुला काय वाटते? चल, मी तुला आणखी एका राजवाड्यात नेतो.
बुलबुल वेगाने उडत दुसऱ्या राजवाड्यात निघाला. तो ताराला म्हणाला,
तारा, तारा, चल लवकर, आपल्याला अजून दुसऱ्या ठिकाणी जायचे आहे.
एका सुंदर सजविलेल्या दालनात एक राजकन्या खुशीत येऊन राणीच्या मांडीवर बसली होती. तिला राणीने विचारले,
बाळ, आजचा दिवस तुझा कसा गेला?
होय आई, आज सकाळी माझा अभ्यास झाल्यावर मी गोष्टीचे नवीन पुस्तक वाचले. त्यानंतर मी बाहेर हिंडण्यास गेले. वाटेत मला अगदी गरीब मुलगी दिसली. उपाशी होती ती. तू मला मिठाई घेण्याकरिता दिलेले पैसे मी तिला दिले व मिठाई घेऊन खाण्यास सांगितले. तिला खूप आनंद झाला. त्यानंतर मी दुपारी दवाखान्यात गेले. तेथील आजारी व गरीब लोकांना मी फळे, फुले व चित्रे दिले. त्यांना फार बरे वाटले. ते पाहून मलाही खूप आनंद झाला. आई, तू दिवसभर काय केले?
बाळा, आज मी दिवसभर दिवसभर सारखी मी कामात होती. आता सुद्धा एक राजे जेवण्यास येणार असल्यामुळे मला जेवणाची सर्व व्यवस्था करायची आहे.
ठीक आहे आई.
ही राजकन्या मला आवडली. किती प्रेमळ आहे ती. पण राजकन्याला इतके काम असते हे मला माहीत नव्हते. राजकन्या कधी इतकी थकून जात असेल याची तर मी कल्पनाही नव्हती केली. बुलबुल व तारा पक्षी एका झोपडी बाहेर येऊन थांबले. एका खाटेवर एक बाई छोटे बाळ झोपलेले होते. ताराच्या वयाची एक मुलगी स्वयंपाक करत होती. घरातील भांडी चकचकीत दिसत होती. तेवढ्यात बाहेरून हाक आली.
राणी बेटा, काय करतेस?
बाबा, मी अगदी ठीक आहे आणि सगळे अगदी ठीक आहे. आणि बाळा दोघेही झोपले आहे. आज माझा दिवस फार छान गेला. प्रथम मी घर नीट झाडून काढली, भांडी घासली, कपडे धुतले आणि आईला पेज करून दिली आणि आता तुमच्याकरता पण स्वयंपाक केला आहे.
दिवसभरातून तुला खेळण्यास वेळ घे मिळाला नसेल.
छे छे छे, अगदी क्षणभर सुद्धा नाही. खेळण्यापेक्षा काम करण्यातच, तुला आणि आईला सुख देण्यातच मला जास्त आनंद वाटतो.
शहाणी माझी बा.
चल चल, आता लवकर मला माझ्या घरी घेऊन चल. मलाही आई वडिलांना अशीच मदत करायची आहे.
तारा, आता डोळे मीट. तारा, आता तू डोळे उघड.
लगेच काही वेळात तारा तिच्या घराजवळ येऊन पोहोचली. तिला आईने विचारले,
तारा, इतका वेळ कुठे गेली होतीस?
मी सुख शोधण्यासाठी गेली होती, पण मला कळून चुकले, सुख बाहेर कुठे नाही, आपल्या घरातच मिळते.
खरे सुख
खरे सुख
पैशात नव्हे,
पैशात नव्हे,
दागदागिन्यात नव्हे.
दागदागिन्यात नव्हे.
खरे सुख इतरांना मदत करण्यात आहे,
खरे सुख इतरांना मदत करण्यात आहे,
काम करण्यात आहे.
काम करण्यात आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.